दुसरीकडे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंसोबत फोनवरून चर्चा झाल्याची माहिती समीर भुजबळ यांनी दिली आहे. प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंसोबत झालेली चर्चा सांगण्यासारखी नसल्याचंही समीर भुजबळांनी म्हटलंय. त्यामुळे भुजबळांची नाराजी दूर करण्यात राष्ट्रवादीला अपयश येतंय का असा सवाल नक्कीच पडतोय.
तर आपण देखील भुजबळ साहेबांसोबत गेला होतात, काय साधारणपणे चर्चा झाली?
काय नाही, ब- साहेब हा- हाऊसमध्ये जेव्हा साहेब एकाच दिवस होते, त्याच्यानंतर नाशिकला आलेले आणि त्याच्यानंतर सी एम साहेबांची भेट झाली नव्हती, तर म्हणून त्याच्या त्या भेटीसाठी गेलो. जे काही सविस्तर चर्चा ब- वेगवेगळ्या विषयावर झाली त्यांच्याबरोबर आणि एक आठ दहा दिवसानंतर पुन्हा भेटायचं असं त्यांनी सांगितलेलं आहे.
यातलं सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले नेते कोणाच्या संपर्कात आहेत तर ते समीर भुजबळांच्या संपर्कात आहे असं सांगितलं जातं. काय साधारणपणे चर्चा झाली? प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे फोन आले होते का?
नाही, जे आहे ते आता काही सांगण्यासारखं नाही, बोलू नंतर.
आपण पाहतोय समीर भुजबळ आपल्यासोबत होते. आत्ता तरी काही सांगण्यासारखं नाहीये. आपण या ठिकाणाहून समीर भुजबळ आता जाताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आठ दिवसानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांसोबत भेटायचं असं ठरल्याची देखील माहिती या निमित्तानं आपल्याला समीर भुजबळ यांना दिली आहे. कॅमेरामन अजित कदम सह निलेश बुदावले, ABP maza, मुंबई.